PSNC and Solution, Mumbai. Kirti Raikar. Amol Lokhande.
त्यानंतर अमोल लोखंडे याची हाऊसकीपिंग डिपार्टमेंट मधून निवड झालेली आहे. ग्रीन ऑलिव्ह बजाज फिनसर्व या हॉटेल विवंता हॉटेल हाऊसकीपिंग डिपार्टमेंट मधून हा जॉईन होतोय. Datta Gajanan Hawale, housekeeping department, hotel Baiki Goa येथे याची प्लेसमेंट झालेली आहे. Housekeeping department, Mumbai, AS club, Chhatrapati Sambhajinagar येथे हिची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर कविता हिची देखील हाऊसकीपिंग डिपार्टमेंट म्हणून AS club, Chhatrapati Sambhajinagar येथे नियुक्ती झालेली आहे.
sir थोडं
आपल्याला लाभलेले प्रमुख अतिथी आदरणीय श्री दिलीप स्वामी सर, जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर, तसेच पेसचे दामोदर सर, आमचे सहकारी सुनील लांजेवार, कोमल शिंदे, RPI आणि त्यांची संपूर्ण टीम. आज हा आपल्यासाठी एक खूप आनंदाचा क्षण आहे. तुम्ही सर्व भरपूर मेहनत घेतली, पेसची टीम यांनी पण भरपूर मेहनत घेतली आणि आता तुम्हाला नियुक्तीपत्र देण्याच्या सौभाग्य आम्हाला आणि कलेक्टर साहेबांना भेटला, त्यासाठी आम्ही सर्व तुमचे आभारी आहोत. तुमच्या सर्वांचा खूप खूप अभिनंदन. खरोखर ही याच्यामध्ये आम्ही जरी तुम्हाला थोडी डायरेक्शन दिली किंवा पेसने तुम्हाला प्रशिक्षण आणि इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून दिला, तरीही हा संपूर्ण मेहनत आणि हा जे तुम्ही उपलब्धी केली आहे त्याचं पूर्ण श्रेय तुम्हालाच आहे. कारण तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये होतात किंवा तुमच्या जे वयाचे जे मुलं असतात त्यांचे मनात काय काय भीती असते किंवा काय प्रश्न असतात, जे कन्फ्युजन असतात किंवा त्या सर्व आम्ही बघितलेलं आहे. तुमचे एज आमची पण तशी एज होती आणि त्यावेळेस आम्हाला माहित आहे की काय कशा कशा प्रकारचे डाऊट्स मनात होते. ते सर्व डाऊट्स मागे सोडून, घरच्यांना मागे सोडून इथे येऊन प्रशिक्षण करणे हा खूप एक चांगली गोष्ट आहे. आम्ही सर यांची निवड करताना आणि हा कार्यक्रम सुरू करताना आमचा ध्येय असा होता की जे जे ठिकाण खूप रिमोट आहे किंवा जे ग्रामीण भाग आहे आणि ज्या ठिकाणी एम्प्लॉयमेंट नाही आहे, तर ते मुलं जे अँटी सोशल एलिमेंट्स आहेत त्यांच्या संपर्कात येऊन एखादा नशा करणे किंवा अननेसेसरी शासनाविरुद्ध काही गोष्टीमध्ये सहभाग घेणे किंवा क्राईम मध्ये लिप्त होणे किंवा काही न करता असं जर फिरत राहिले तरी, जसं एक आमच्या मित्र आता म्हटला की त्यांच्या घराची परिस्थिती चांगली नव्हती, जर काही काम नाही केलं तर घराची परिस्थिती अजून वाईट होते आणि जे अँटी सोशल एलिमेंट्स आहे त्यांच्याकडे वळण्याची वल्नरेबिलिटी यांची वाढते. त्यामुळे आमचा टार्गेट होता की यांना कसला तरी एम्प्लॉयमेंट दिला पाहिजे. एकदा ते तिथून बाहेर आले तर त्यांना कळेल आणि त्यांच्या एक बाहेर काय चालू आहे, काय काय ऑपॉर्च्युनिटीज आहे ते सर्व यांना समजेल, असा आमचा ध्येय होता. आणि आम्ही सर याच्यापूर्वी पेसच्या सोबत कोऑर्डिनेशन करून गडचिरोलीमध्ये पण भरपूर असं काम केलेलं आहे आणि तिथे पण खूप चांगला रिस्पॉन्स होता मुलांचा. परंतु आमची अशी धारणा होती अगोदर की गडचिरोलीमध्ये ट्रायबल लोक असल्यामुळे तिथे ते जास्त डेडिकेटेड आहे आणि जास्त डिसिप्लिन आहे, म्हणून तिथे आमचा चांगला रिझल्ट होता अशी आमची धारणा होती. परंतु तुमचा रिझल्ट बघून आणि तुमच्या डेडिकेशन बघून ती धारणा आम्ही चेंज करतोय आणि इथले मुले पण तेवढेच डिसिप्लिन आहे आणि तेवढेच ते टिकून राहतात. ड्रॉपआउट रेट फक्त 15% आहे आणि काही काही बॅचेसमध्ये 10% असतात. याच्यानंतर जसं ऍडिशनल SP साहेबांनी तुम्हाला म्हटलं की मी पण तुम्हाला तेच रिक्वेस्ट करेल की याच्यानंतर एकदा प्लेसमेंट झालाय, आता तिथून तुम्ही सोडून पळू नका. थोडा 2-3 महिना, 4 महिना तुम्हाला थोडा डिफिकल्ट किंवा टफ वाटू शकतो, तुमच्या घरच्यापासून तुम्ही लांब राहताय. म्हणून मी पूर्वी पण सांगितलं होतं, कोमल शिंदे इनको रिक्वेस्ट किया था मैंने की एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला पाहिजे, ज्याच्यामध्ये हा ग्रुप जे पासआउट होतोय यांना ऍड करा किंवा जे जुना ग्रुप आहे त्याच्यामध्ये ऍड करून टाका. यांची अशी कंप्लेंट आहे की ते याच्यामध्ये कोणी रिप्लाय करत नाही किंवा काही फोटो वगैरे टाकत नाही, म्हणून तो ग्रुप ऍक्टिव्ह राहत नाही. तर तो ग्रुप यासाठी तयार केलेला आहे की एखादा
या कार्यक्रमाला उपस्थित या जिल्ह्याचे पोलीस प्रमुख माननीय श्री मनीष कलवानिया साहेब आणि अपर पोलीस अधीक्षक लांजेवार साहेब, या फाउंडेशनचे श्री दामोदरराव, ज्यांनी ज्यांनी या प्रशिक्षण कार्यासाठी मेहनत केलेली आहे ते सर्व अधिकारी, कोमल शिंदे मॅडमचं नाव घेतलं, आणखी एक दोन अधिकाऱ्यांचं नाव घेतलं, ते सर्व अधिकारी आणि आपण सर्व ज्यांच्यासाठी हा सर्व उपक्रम चाललेला आहे ते सर्व आपण प्रशिक्षणार्थी, मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. पण तत्पूर्वी मी SP साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला सर्वांना माहिती नाही, तुम्हाला अंदाज नाही की SP साहेबांनी आणि प्रथम फाउंडेशनने किती मोठे काम केले. तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला निवडलं, प्रशिक्षण दिलं, आता कुठंतरी नियुक्तीपत्र दिलं. काही जणांना असं वाटत असेल की काय ही कंपनी आहे, काय हे कॅटरिंगचं आहे किंवा हे आहे. परंतु जगामध्ये, विशेषतः आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये नोकरीसाठी, कामासाठी इतकी प्रचंड स्पर्धा आहे, इतकी प्रचंड आहे की त्याला प्रचंडपेक्षा मोठा शब्द डिक्शनरी असं तर बरं झालं असतं, इतकी स्पर्धा आहे. जेव्हा आम्ही आता अनेक इंटरव्ह्यू पॅनलवर असतो, आम्ही जिल्हा परिषदच्या भरती झाल्या, तुम्ही सोलापूरला इथे अगोदर होतो तिथे इंटरव्ह्यूमध्ये, तुम्हाला खरं वाटणार नाही, शिपाई पदासाठी सुद्धा PhD, दोन दोन PhD झालेले मुलं तिथं आले होते. जवळून बघितलेलं मी, पेपरात वाचलेलं नाही काय. आणि इतकी स्पर्धा असताना म्हणजे आपल्याला स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी कुठे ना कुठेतरी आपल्याला काम मिळाले आणि ते काम मिळवून देण्यासाठी ह्या लोकांनी मेहनत केली, यांच्यासाठी तुम्ही इतक्या जोरदार टाळ्या वाजवा. पोलीस अधीक्षक किंवा अपर पोलीस अधीक्षक यांच्या मागे किती कामं आहेत आणि किती जबाबदारी आहेत. आपल्याला फक्त असं वाटतं बा पोलीस प्रमुख आहेत, दिव्याच्या गाडीत आहेत, इकडे आहेत, तसं आहे, पण प्रचंड जबाबदारी असताना एक सोशल ऍस्पेक्ट म्हणून जे जिल्ह्यातले सुशिक्षित बेरोजगार आहेत किंवा जे युवा वर्ग भरकटत चाललेला आहे ते हेरून त्या युवा वर्गाला आणि विशेषतः गोरगरीब मुलांना काहीतरी रोजगार मिळवून देणे आणि त्या रोजगाराच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या पायावर उभं करणे ही जी भावना त्यांची आहे. प्रथम फाउंडेशन तर पूर्ण राज्यभरामध्ये खूप मोठं काम करत आहे. खूप ठिकाणी त्यांची प्रशिक्षण केंद्र आहेत, ऑनलाईन त्यांचे ट्रेनिंग होतात, खूप मोठे मोठे इन्स्टिट्यूट त्यांचे कनेक्शन आहेत. काय कनेक्ट, कोलॅबोरेट आणि कम्युनिकेट या तत्वावर ते काम करत असतात. पण त्यांच्यासोबत SP साहेबांनी आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी काम करणं हे फार मौलिक आणि अतिशय कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि त्यांच्या माध्यमातून तुम्हाला ही संधी मिळाली, तुमचं प्रशिक्षण झालं आणि तुम्हाला कुठल्या ना कुठल्या कंपनीमध्ये रिप्लेसमेंट मिळालं. आता तुम्हाला खरी गरज आहे मेहनत करण्याची. आणि काम कुठलंही वाईट नसतं. जे चांगलं म्हणजे वाईट म्हणजे बाकी जे वाईट कामं करतात ते सोडून देणं, त्यांच्यासाठी पोलीस जे करायचं ते करतातच. परंतु जे चांगलं काम आहे, जी सेवा आहे, राज्याची सेवा आहे, देशाची सेवा आहे, तुम्ही हॉटेलमध्ये एखाद्या ग्राहकाला जेवू घालताय, ही सुद्धा फार मोठी सेवा आहे.
एखाद्या तुम्ही नळ बंद पडलाय तर नळ चालू करताय, एखाद्याची गाडी बंद पडली तर गाडी चालू करताय, ही सुद्धा एक देशसेवा आहे. आणि देशसेवा करण्यासाठी काय फार बॉर्डरवर जावं लागतं असं काही नाही. महात्मा गांधी जेव्हा वर्ध्याला होते सेवाग्राममध्ये, तेव्हा त्यांच्याकडे एक विद्यार्थी आला होता असं, आणि मला मला देशसेवा करायचा, मी फार लांबून आलो. त्याला बाहेर बसायला सांगितलं आणि त्याला उन्हातून आलाय म्हणून तिथल्या स्वयंसेवकांनी एक ग्लासभर पाणी आणून दिलं आणि त्यांनी ते त्यातलं 2 घोट पाणी पिला आणि उरलेलं पाणी त्याने असं खाली टाकून दिलं. आणि ते नेमकं पाणी टाकून द्यायला आणि बापूजी मधून बाहेर आले, बसले. त्याला विचारले कसं काय आला बाळा, कुठून आला, काय विचारले. मला मला देशसेवा करायचा, काहीतरी सांगा, काहीतरी चांगलं काम सांगा. बापू त्याला म्हणले देशसेवा करायसाठी काही आंदोलनात किंवा देशाच्या सीमेवर जावं लागतं असं काही नाही. आणि आता तुला पाणी दिलं होतं एक ग्लास भरून, तुम्हाला हो, तू 2 घोट पाणी पिला हो, मग खाली जो पाणी उरलं होतं तू ते बाजूला असलेल्या कुंडीत टाकला असतास तरी ते देशसेवा झाली असती, तू खाली टाकून दिलं.
जिल्ह्यातील बेरोजगारी दूर करण्यासाठी तुमच्या संकल्पनेतून जे रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेले, काय सांगाल त्याबद्दल?
हा उपक्रम आमच्या मागच्या वर्षीपासून सुरू आहे. पोलीस रेझिंग डे निमित्त आम्ही एक जवळजवळ 700 विद्यार्थी किंवा जे सुशिक्षित बेरोजगार असतात ते ग्रामीण भागातून आणि दुर्गम भागातून त्यांना एकत्रित करून त्यांची नोंदणी केली होती आणि त्याच्यापैकी आता टप्प्याटप्प्याने काही जे विद्यार्थी आहे ते प्रशिक्षण घेत आहे. पेस खुलताबादमध्ये पेसचे जे सेंटर आहे प्रथम एज्युकेशन, त्या ठिकाणी त्यांचं प्रशिक्षण होतं आहे आणि आज जवळजवळ 70 असे विद्यार्थी त्यांना नियुक्तीपत्र वाटप आम्ही केलेलं आहे. त्यांच्या प्लेसमेंट वेगवेगळ्या कंपनी किंवा हॉटेल्स किंवा इतर ठिकाणी झालेला आहे. तो त्यासाठी आज आम्ही कार्यक्रम ठेवला होता आणि याच्यामध्ये बरेचसे वेगवेगळे कंपनी किंवा हॉटेल्स आहे, याच्यामध्ये 10,000 ते 17,000 इथपर्यंत त्यांना स्टायपेंड आहे आणि त्या ठिकाणी राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था पण आहे. आणि हा उपक्रम कंटिन्यू चालू राहणार आहे आणि स्पेशल फोकस आहे जे दुर्गम भाग आहे किंवा जे क्राईम प्रोन एरिया आहे, जे दूरदराचे जे आपले तालुके आहे, सिल्लोड, सोयगाव, पिशोर, कन्नड किंवा ज्या ठिकाणी कमी रोजगारचे साधन उपलब्ध आहे त्या ठिकाणी आमचा फोकस आहे.